नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्ण. फलदायी आहेत श्रीरामांचे हे मंत्र. नावाची शक्ती असीम आहे. त्याच्या नावाचे दगड पाण्यात तरंगले. त्यांनी चालवलेला बाण रामबाण अचूक म्हणून ओळखला गेला. मग अशा प्रभू रामांच्या मंत्राची शक्ती तर काही वेगळीच आहे. जाणू रामाचे काही मंत्र ज्याचा जप केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. एक, राम हा मंत्र स्वतःमध्ये पूर्ण आहे. या मंत्राचा जप कोणत्याही परिस्थितीत केला जाऊ शकतो. हा तारक मंत्र आहे. दोन, रा रामाय नमः हा मंत्र राज्य, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य आणि विपत्तीचा नाश करण्यासाठी प्रसिद्ध आहे. तीन, ओम रामचंद्राय नमः या मंत्राचा जप केल्याने क्लेश दूर होतात. चार, ओम रामभद्राय नमः हा मंत्र कार्यात येणारे अडथळे दूर करण्यात मदत करतो. पाच, ओम जानकी वल्लभाय स्वाहा या मंत्राने प्रभूची कृपा प्राप्त असू होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात. सहा, ओम नमो भगवते रामचंद्राय हा मंत्र संकटापासून मुक्तीसाठी जपावा. सात, श्रीराम जय राम जय राम जय जय राम हा मंत्र कोणत्याही अवस्थेत जपण्यासाठी योग्य आहे. आठ, श्रीराम गायत्री मंत्र. ओम दशरथ पुत्राय विद्याहे सीता वल्लभाय धीमहि तनो राम प्रचोदयात हा मंत्र संकट मिटून सिद्धी देणार आहे. नऊ, ओम नमः शिवाय. ओम ह हनुमंते श्री रामचंद्राय नमः या मंत्राचे अनेक फल आहे. साधारणपणे हनुमानाचे मंत्र उग्र असतात, पण शिव व राम मंत्रासह जपल्याने त्याची उग्रता समाप्त होते. दहा, ओम रामाय धनुष्पानये स्वाहा हा मंत्र शत्रूचा नाश, न्यायालय संबंधित केस व इतर समस्यापासून मुक्ती देण्यासाठी योग्य आहे. जय श्रीराम, जय हनुमान, जय सियाराम. मित्रांनो, धन्यवाद.